नहीं सामने बीचों नहीं तुम्हीं सबसे तक खाता रहा तुम्हीं आरक्षण बिले मोनों के लिए बाद में आजमा माधु माधु खाद्य मोनों नहीं तुम खाद्य मोनों के मंत्री मोनों के लिए इसका ही है इसका ही है नहीं लोग आंगनवाड़ी से जमींदार बड़े पिछले नहीं थोड़ा था

त्यावेळेस मी त्यांना भेटायला जातो की निवळ आजच नाही तर नेहमीच मी भेटायला जातो त्याच्यामुळं असं काही हे नाही की मी सांगितलं की हॉस्पिटलला गॅलेक्शन मी सात आठ दिवस आलो आंतरवालीला आमची भेट नेहमी असते त्याच्यामुळे असं काही नवीन नाही ते संजय राऊत असं म्हणाले की या आंदोलनामागं हे एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांचा उद्देश आरक्षण नव्हता या आंदोलनाचा तर फडणवीस यांना होता होत असं त्यांनी आरोप केला एकनाथ तर, के तर मला एक सांगायचं की संजय राऊतला रोज सकाळी आपण बघतो रोज सकाळी आरोपा शिवा शिवाय आणि एकनाथ शिंदे साहेबाशिवाय त्यांना कोणी दिसत नाही त्याच्यामुळे संजय राऊतच्या आरोपावर आम्ही काही काही फार लक्ष देत नाही पण सरकारनं जो, सरकार जो निर्णय घेतलाय जो जी आर काढलाय पाटील म्हणतायत की आता सगळ्या मराठ्यांना ते मिळणार पण दुसऱ्या अभ्यासक त्याला म्हणतात की या अडचणी आहेत या पुढच्या काळात मराठ्यांसाठी सर्टिफिकेट मिळण्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या प्रक्रियेवर लक्ष तर आहेच ना एवढं मोठं आंदोलन म्हणजे लक्ष पण मला एक सांगायचं की शासनाने जो काढला आणि म्हणून दादांनी स्वतः सगळ्याच्या समोर तो वाचलेला आहे बघितलेला आहे मला वाटतं आता मराठ्यांना ज्या काही हैदराबादेटी त्याचा फायदा निश्चित सगळ्याला होणार आहे तर की पूर्ण न्याय दिलाय सरकारने की अर्धा दिलाय असं तुम्हाला वाटतं त्यांना पूर्ण न्याय दिलाय की अर्धा दिलाय मी काय म्हणतो आता त्यांनी सांगितलं आता जारंगे पाटलांना की आपण टप्प्या टप्प्यानं सगळं मिळून घेऊ तर त्यांनी स्वतः बोललेले हे मनोज दादा जारंगे सांगतात मागच्या वेळेस तुमच्या सरकारनं दिलं होतं त्यांना परत अवलंबून काय सांगतो करायला लागलं पण आता स्वतः मजूरदारांनी तुम्हाला उत्तर दिले नाही आणि जी आर सुद्धा काय त्याच्यामुळे त्याचा फायदा तर होईल उडाळ होता नाग काय झालं त्याच्यापेक्षा आता स्वतः धरंगी पाटलांनी सांगितलं की आता फायदा सगळ्याला मराठवाड्यातल्या मराठ्यांना याचा फायदा होणार आहे काय आम्हाला हे रंगी दादा बुद्धि सर कुटुंब मी ओबीसीचं ही आंदोलन सुरू आहे ओबीसी ओबीसीच्याच नेते या जी आर बद्दल नाराजी व्यक्त करतात आंदोलन सुरू आहे त्या बाबतीत मला काही कल्पना नाही मी काय बघितलं नाही ठीक ओके थँक्यू आले आले, आले आले पुढे थोडा पीछे दो ना पण कायला

होत <सथियोंलिग। ईश्टारागा> तस तस तो था था। ते तू करून माझ्या चर्चेसाठी बातमी असल्यावर चालत नाही पण पण ऐकायला लागत

大家。